महानगरपालिकेच्या वतीने नारेगाव भागात राबवण्यात येत असलेल्या रस्ता रुंदीकरण कारवाईत बुधवारी पथकाच्या वतीने नाल्यावरील अतिक्रमण काढून या परिसरातील मोहीम पूर्ण करण्यात आली आहे. यापुढे शहरातील अन्य भागात कारवाई सुरू राहणार असल्याची माहिती महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे.
शहरातील मुख्य रस्त्यावर सर्व्हिस आणि मुख्य रस्ता रुंदीकरणासाठी महानगरपालिकेच्या वतीने विशेष मोहीम राबवण्यात येत असून आतापर्यंत बीड बायपास, महानुभाव चौक ते नक्षत्रवाडी, चिकलठाणा ते Mukundwadi, Jalna road, Jalgaon road, Delhi gate आदी परिसरातील रस्त्याला बाधित होत असलेल्या अनधिकृत मालमत्ता पाडण्याची कारवाई करण्यात आली आहे. महानगरपालिकेच्या इतिहासातील सर्वात मोठी कारवाई राबवण्यात येत असून यात मोठ्या संख्येने यंत्रणा आणि मनुष्यबळाचा वापर केला जातोय. सोमवारपासून नारेगाव परिसरातील जय भवानी मुख्य चौक ते कचरा डेपो या रस्त्यावरील असलेल्या अनधिकृत बांधकाम यात दुकान, हॉटेल, इमारती आदी मालमत्तांवर हातोडा चालवत मनपा अतिक्रमण हटाव पथकाने जवळपास 400 ते 450 बाधित मालमत्ता जमीनदोस्त केल्यात. यापुढील कारवाई बाबा पेट्रोल पंप ते किल्ले आर्क, देवळाई आणि हर्सुल आदी ठिकाणी टप्प्याटप्प्याने करण्यात येणार असल्याची माहिती मनपा अतिक्रमण विभागाकडून देण्यात आली आहे.